नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की आता एक नवीन ट्रेंड सुरू झालाय जो मुंबई इंडियन्सला बॉयकॉट करतोय. पण नक्की त्याच्या मागची कहाणी काय, त्याबद्दल आपण थोडी माहिती देणार आहोत. आणि नक्की मुंबई इंडियन्सचा जेव्हा कॅप्टन बदलला त्यामुळे लोक का भडकलेत हे आपण जाणून घेणार आहोत. तर आपण सुरू करूया या व्हिडिओला. तर सर्वांना माहित असेल की नक्की ह्याची पहिली पार्श्वभूमी काय. हार्दिक पांड्या हा गुजरात टायटन्सचा कॅप्टन आणि तो कॅप्टन असल्यामुळे त्याची गुजरात टायटन्स सोबत जे त्यांनी खेळी केली जिंकवण्यामध्ये त्याचं म्हणजे गुजरात टायटन्सचं जी कॅप्टन्सी त्यांनी उत्तम प्रकारे सांभाळली, त्याबद्दलच नीता अंबानी किंवा मुंबई इंडियन्सचे जे मेन ओनर आहेत त्यांनी हार्दिक पांड्याला घेतलं आणि हार्दिक पांड्याचं मुंबई इंडियन्समध्ये नवीन पुन्हा इनकमिंग झालं आणि त्याच्यानंतर त्याच्याकडे कॅप्टन्सी गेली. जुने खेळाडू असून देखील या नवोदित म्हणजे नवीन टीम मधून आलेल्या खेळाडूला कशी काय कॅप्टन्सी दिली, त्याच्यामुळे सुद्धा लो लोकांना ह्या गोष्टी माहीत नसतील. लोकांना रोहित शर्माला रोहित शर्माला जेव्हापासून कॅप्टन्सी काढली आहे मुंबई इंडियन्सची तेव्हापासून लोक प्रचंड भडकलेले आहेत, फॅन फॉलोअर्स भडकलेले आहेत. इंस्टाग्रामवरचे मुंबई इंडियन्सचे जे फॉलोअर्स होते ते कमी झाले आहेत. फेसबुक किंवा सोशल मीडियाच्या अन्य प्लॅटफॉर्मवर जर मुंबई इंडियन्सचं पेज असेल तिथून देखील फॉलोअर्स कमी झालेत आणि लोक प्रचंड भडकलेत. लोकांनी अक्षरशः जर जर्सी जाळलेले आहेत, झेंडे जाळलेले आहेत मुंबई इंडियन्सचे. म्हणजे प्रचंड लोकांमध्ये राग आहे मुंबई इंडियन्स बद्दल. अक्षरशः तर लोकांनी मुंबई I P L बघणंच सोडणार आहेत असं लोकांना काही लोकांचं स्टेटमेंट आहे. म्हणजे रोहित शर्मावर प्रेम करणारे खूप लोक आहे, पण लोकांना किंवा फॅन्सला काही गोष्टी माहीत नसतात. आपण जर बघितलं तर I P एलचं जेव्हा ऑप्शन होतं तेव्हा टीम मधले जे प्लेयर्स असतात ते वेगवेगळ्या टीमसाठी खेळत असतात, त्यांची बोली लावली जाते आणि त्याप्रमाणे ते जातात आणि त्यांचा जो क्रायटेरिया असतो त्या क्रायटेरियानुसार ते तिकडे जात असतात. तसंच त्यांचे आपण जर काही गोष्टी आपल्याला माहीत नसतील की I P L जे चालतं हे काही गोष्टी तहा काही गोष्टी त्याच्यामध्ये इंटरनल सेटिंग सुद्धा असते असं आपण म्हणू शकतो, ठरलेले असतात असं बोललं जातं. कारण ह्या गोष्टीमुळे त्यांना देखील हे फेस करावं लागतं.
होऊ शकतात, कारण त्याच्यात मेन म्हणजे प्रत्येक गोष्ट ही सट्ट्यावर लागते. सट्टा खेळतात आणि त्यानुसार प्रत्येक बॉलिंगवर, फिल्डिंगवर किंवा जे रन्स असतात, आउट असतात, त्याच्यावर प्रत्येक गोष्टीवर हा सट्टा लागतो. ह्या इंटरनल गोष्टी काही लोकांना माहीत नसतात आणि त्याप्रमाणेच त्याच्यामध्ये काम चालू असतं आणि त्याच अनुषंगाने हे चेंजेस झालेले आहेत. हार्दिक पांड्याला कॅप्टन्सी दिलेली आणि रोहित शर्माला त्याच्यातून बाजूला करण्यात आलं. पण ह्याची पूर्वकल्पना अर्थातच रोहित शर्माला असणार, त्याला सांगितलं असेल, प्री प्लॅन्ड असताना त्याच्यानंतरच कॅप्टन्सी हार्दिक पांड्याकडे आले. पण त्याच्यामुळे मुंबई इंडियन्सचं काय नुकसान होऊ शकतं याचा खरंच गणित लावणं कठीण आहे. मुंबई इंडियन्सचे शेअर्स कदाचित अंबानींचे शेअर्स देखील घसरू शकतात, कारण काही जे इन्व्हेस्टर्स असतील किंवा शेअर होल्डर्स आहेत त्यांचे शेअर्स ते रोहित शर्माचे जर फॉलोअर्स असतील तर नक्कीच ते त्यांचे शेअर्स कमी करू शकतात आणि ते शेअर्स कमी कर केल्यामुळे देखील त्यांना थोडाफार फायदा नुकसान झेलू झेलायला लागू शकतं. पब्लिक प्रचंड भडकलेली आहे, वेगवेगळे रील्स येत आहेत, वेगवेगळे मीम्स येत आहेत, वेगवेगळ्या पोस्ट येत आहेत आणि त्या प्रत्येक पोस्टमध्ये बोललं जात आहे की ह्याचा फटका मुंबई इंडियन्सला खरंच पडेल. काय काय गडी तर असे म्हणतायत की काय राव रोहित दादाला कशाला काढलं कॅप्टन्सीवरून. तर ह्या गोष्टी आहेत, क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये ह्या गोष्टी चालतील. पण मी एक मला क्रिकेट मी जास्त बघत नाही, मी इंडिया पाकिस्तान मॅच बघतो किंवा भारताची मॅच असेल ती बघतो. आणि मुंबई इंडियन्सचा मी जेव्हा I P L सुरू झालं तेव्हापासून मी फॅन असल्यामुळे मुंबई इंडियन्सचा देखील मॅच बघतो आणि मुंबई इंडियन्स प्रत्येक वेळेला जिंकावी याच्यासाठीच मी मॅच बघत असतो. आणि त्याच्यामध्ये रोहित शर्माची देखील खेळी चांगली असतेच, पण तरीसुद्धा रोहित शर्माला ह्याच्यातून काढल्यामुळे खरंच लोक, पब्लिक जे ऑडियन्स आहे ती भडकलेली आहेत, कदाचित ते मॅच बघायला सुद्धा जाणार नाहीत असं मला वाटतंय. आणि खरंच लोकांना ह्या गोष्टी माहीत नसतात, तरी सुद्धा ते त्यांच्या प्रेमापोटी, त्यांच्या आवडत्या व्यक्तीच्या पोटी किंवा सेलिब्रिटीच्या प्रती किंवा क्रिकेटरच्या प्रती ते भावूक असतात आणि त्याच्यामुळेच त्यांनी ही अशी कृत्य केलेली आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी आंदोलन म्हणजे जाळलेले आहेत जर्सी वगैरे, एवढे फॉलोअर्स आहेत, क्रिकेट प्रेमी आहेत, ते भडकलेले आहेत आणि त्याच्यामुळेच खूप नुकसान होऊ शकतं असं मला पर्सनली वाटतं की मुंबई इंडियन्सला याचं नुकसान होऊ शकतं. बघूया खरंच मुंबई इंडियन्सला नुकसान होईल का हे पुढच्या येणाऱ्या काळातच समजेल, येणाऱ्या I P एलमध्ये समजेल की आणि हार्दिक पांड्या कसा खेळतो, मुंबई इंडियन्सला नक्कीच ह्या वर्षीचा ह्या वर्षीचा I P एलची ट्रॉफी तो देऊ शकतो का हे देखील बघण्यासारखं असेल. त्यासाठी तुम्हाला नक्कीच I P L बघावी लागेल आणि I P L बघितल्यावर तुम्हाला समजेल खरंच काही लोक नक्कीच याच्यामुळे I P L बघणं सोडून देतील. मी सुद्धा कदाचित I P L बघणार नाही ह्या वर्षीचं, कारण आपला आवडता rohitsharma या खेळीमध्ये नसणार आहे.
तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.